तर नमस्कार मित्रांनो, एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण लाखोरीच्या पटामध्ये आहोत. इथे राजकुमारजी राणे खांबा खूप अनुभवी गाडा मालक आहेत आणि ते आपल्या सोबत आहेत. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी सर्वांना आपले संपूर्ण नाव सांगा.
राजकुमार गोपीचंद राणे, राहणार खांबा, तालुका साकोली, जिल्हा भंडारा येथील मी रहिवासी आहे.
खांबा, जिल्हा. हो.
आणि पूर्वीच्या म्हणजे पारंपरिक याच्यानुसार बैलगाडा शर्यत ते आपण म्हणजे शौकीन आहोत. आणि त्या शौकीनमध्ये म्हणजे शौकीमध्ये <clears throat> माझ्याकडे 3 जोड्या आहेत. तलवार संजोरा एक जोडी, शिकारा खरसाडू एक जोडी आणि घरी एक पंजाबी नाटा आहे आणि एक म्हणजे राजन आहे. अशा 3 जोड्या आहेत. तर ही सवक मला म्हणजे पुष्कळशा म्हणजे काळापासून म्हणजे लागलेली आहे. कमी जास्त आता 30 वर्षाचा म्हणजे काळ झालेला आहे. काय हे सवक म्हणजे माझ्या वडिलाच्या म्हणजे काळापासून म्हणजे सुरू आहे आणि तेव्हापासून हे बैलगाडा शर्यत आपण म्हणजे करत आहे. आणि ह्या चौकामध्ये पुष्कळशा म्हणजे गावामध्ये आपण बैल वगैरे नेतो आणि बैल वगैरे नेऊन आपण म्हणजे आपला म्हणजे म्हणजे बैलगाडा शर्यतीचा आनंद घेतो. अशी ही पारंपरिक म्हणजे ही चौक आहे आणि त्या चौकामध्ये आपण म्हणजे चांगल्या पद्धतीचा म्हणजे या घेतो.
काकाजी, आजच्या पटामध्ये किती जोड्या आणल्यात तुम्ही?
2 जोड्यांना
किती किती पॉईंट बनले आहेत?
बैल म्हणजे यायचे 34-5 बनले, त्याचे 30-5 बनले.
आणि त्या जोड्याचे 30-5. त्या बैलाचे नाव काय?
शिकारा खरसाडू.
आणि हा खरसाडू. हां दादाजी, आता आज तर दोन जोड्या आहेत, बाकी घरी येतात?
घरी आहेत 2, एक जोडी घरी आहे.
आणि जसं 30 वर्षापासून तुम्ही जोडी चालवतात, म्हणजे जोड्या तुमच्याकडे, तिथून अनुभवी बैल म्हणजे कोणता ह्याला?
अनुभवी बैल जे होते ते म्हणजे मरण पावले <clears throat> सुरुवातीचे.
काय नाव होतं त्यांचं?
त्याचा म्हणजे तितली होता, तहलका होता, धानीटोला होता आणि एक म्हणजे मुंडल गोरा होता, नागोरी. असे 4 बैल मरण पावले आहेत पूर्वीपासून.
या जोडीवर. हां, आणि या जोडीचे सवार कोण होते काकाजी?
हो. सुभाष भाऊ कात म्हणजे टेमरे आहेत.
हां, तुमच्याकडलेच आहेत.
हां, माझ्याकडचेच आहेत, म्हणजे गावच्या जवळचेच आहेत. असं आहे.
आणि आता यावर्षी तुमचे किती पट झाले काकाजी या जोड्याने?
यावर्षी कमी जास्त म्हणजे 20 पट झाले.
20 पट झाले आहेत.
हो, 20 पट झाले.
आता कुठला पट करून आले आहेत काकाजी तुम्ही?
तर आता आम्ही म्हणजे राखा पडसगावचा पट करून आलेला आहे.
किती नंबरला होता जोडे?
1 नंबरला होते.
1 नंबर. हा जोडा का?
नाही, हे 5 नंबरला होते.
तो जोडा 1 नंबरला होता आणि हे 5.
तो हा संजोरा तलवार 1 नंबरला होते.
तो बैल किती वर्षापासून आहे काकाजी तुमच्याकडे?
म्हणजे हा 3 वर्षापासून आहे. मागच्या वर्षी म्हणजे ते कटरेजींना म्हणजे नेला होता.
हां,
हां, कटरेजी रामलालजी कटरेकडे यांच्याकडे होता.
आणि हा बैल
तो बैल म्हणजे 3 वर्ष झाले त्या बैलाला.
3 वर्ष. धन्यवाद काकाजी.
हो, धन्यवाद.